दरम्यान संजय राऊतांनी सकाळच्या पत्रकार परिषदेत बोलताना आणखी एक वक्तव्य केलेलं आहे, टीका केलेली आहे, टोमणा हाणलाय. तहान लागल्यानंतर कुणी गटारातलं पाणी पित नाही असं म्हणत संजय राऊतांनी Sharad Pawar गटाच्या नेत्यांवर हल्लाबोल केलाय. महासागरात उडी मारून करणार काय असं म्हणत राऊतांनी सवाल उपस्थित केलाय.
सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. बरं, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, त्याची सगळ्यांना लागली असेल, कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत, इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये, तर प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत ते धडपडत आहेत तिथे अस्तित्वासाठी, नवीन जाऊन काय करणार?